पैसे नव्हते की कोणा पैसे हो, पैसे औषधी घ्यायला पैसे नव्हते.
नाही नाही.
चहा एकदा आम्ही पोथी पाहायला गेलो, आम्ही सगळे पोरं पोरं सगळे मोठे सगळे आता आज मोठे मोठे बंद झाले आता. पोथी पाहायला गेलो, तिथं आमची सगळी होती आली आणि आपण चहा पिऊ आणि भुगुना कुठून आणायचं, दूध कधी आणायचं, गावात कोणी जायचं, असं ठरवून सगळंच केलं. आणि एकाने आम्हाला पाहिलं, त्यांनी बाबाला सांगितलं, बाबा हे चहा पित होते तिथं.
व्हिडिओ कर.
आता काय करावं, आमची इतकी खिरसाल झाली, इतकी झालं आमचं बस. अरे बापरे, पोथीला बसायचं रे, खरं बोलतात तुम्ही आता आमच्या जवळ यायचं, दंडवत करायचं रे. आम्हाला इतकी अवघड काम लागलं होतं. मग प्रसंग सगळे प्रसंग सगळे तुला कसं कसं काय मग भुगुना कुठून आणला, पैसे कोणाजवळ होते, बायाकडे कोण गेलता, गावात कोण गेलता दूध आणायला, आणि मग तुम्ही कसं केलं. अरे बाबा सगळं एक एक आमचं एक एक खाल अशी काढली की बस हद्दीच्या पलीकडे. आता रोटली उचलून त्याला घेऊन दादा या बाबाला किरकिर करतात.
असंच आहे.
हो बा, असंच आहे बा.
आता असं आहे, आता असं आहे. अहो सहन करावं लागतं, सहन केल्याशिवाय होत नाही. अहो तीन तीन दिवस पाळं होत नव्हतं, पोथी पात्र चुकायची नाही आमची. आम्ही पोथी पाहायला गेलो, पाळं चुकलं आमचं, पाळं केलं पाळं कुठे गेले तरी तुम्ही सगळे? आम्ही म्हणलो, पोथी पाहायला गेलो. सांगून द्यायला पाहिजे होतं की नाही, आता नाही मिळत तुम्हाला पाळं, बस असं आहे. अरे बापरे, संध्याकाळी मग त्यांनी क्यू यायची सगळ्या, या इकडं आता पुन्हा असं करू नका बरं का, सांगून जायचं. हे घ्या दोन भाकरी, दोन भाकरीचं पाळ मिळायचं, दोन भाकरीचं वजन मिळायचं.
दोन भाकरीच्या वर मिळतच नाही. बायाला एक आणि भिक्षुकाला दोन.
नाही एकदा चातुष्य एकदाच वगैरे चातुष्य दोन भाकरी मिळायच्या, संध्याकाळी खायच्या, सकाळी खायच्या.
हो.
आणि आम्ही काय ग्रुप आमचा दहा जणांचा ग्रुप, तर दहा जण वीस भाकरी यायचे की मग कोणी एक खाणार, कोणी दीड खाणार, असं असं मिळून भागून भागून यायचे आम्ही.
हो हो. हं.
असा वेळ होता बरं काय. आता तुम्ही म्हणताल की गप्पा लावतात, असं कुठं असतं का?
नाही बाबा, असं नाही.
नाही हो बाबा, असं बाबा बाबा बी सांगतात ना, बाबा बसतात.
बाबा हे नेहमी राहते बाबाचं.
बाबा नेहमी सांगतात.
बाबांचं हे बाबाचं नेहमीच राहते हे.
तुम्ही बाबाला विचारा, बाबांची वृत्ती, बाबाची सादगी वृत्ती, बाबांचा त्याग, बाबांचा आचार एक एक पाहण्यासारखा आहे. असे एक एक होते हो. आणि ते सगळ्याशी या कोणा वेलीचा, कोणाचा कोणाचा शिष्य काही नाही, कोणी असं कोणी कोणाला सांगायचं असं होतं पा. आता तर तू काय माझा गुरु आहे का, तू कोण सांगणार मला, असं आता म्हणतात.
हं. हो हो, तसं आहे.
पहिलं पहिलं असं नव्हतं बिलकुल.
हम्म.
फार चांगलं, हा उत्तम काळ आहे. त्या काळाची आठवण ठेवा आणि त्या काळाचा पुढे ठेवा. आता देव तसं करणार नाही, भरपूर देणार आहे.
आता तर लई देईल.
आता आपल्याला भरपूर आहे, काही कमी नाही आहे.
हं.
अहो पाऊस पडला, बा आम्ही फिरस्ती होतो बोरीला, पाऊस पडला त्या माच्यामध्ये आमच्या पट्ट्या, मग आम्ही माती उकरून ते बाजूला केली, त्याच्या खाली झोपलो. आता आहे का असं?
तांदळवाडीच्या अभिषेकात गारा पडल्या होत्या तेव्हा होते ना बाबा तुम्ही?
कमी होते.
हा.
मग काय सांगा बरं, होती का व्यवस्था कुठं?
तेव्हा तर तेव्हा आम्ही लहान होतो जास्त.
कुठंतरी व्यवस्था होती का? कुठं तर ज्या गावामध्ये एकदा दसऱ्याला गावातून बाहेर निघालं की पुन्हा गावात कधी जायचं नाही, कोणी गावात जायचं नाही.
हो हो, नाही.
निघाली परिस्थिती.
पहिली चौमास आमची खामगावला, दुसरी चौमास खर्द्याला, तिसरी चौमास मांजरोदला, चौथी चौमास वाघोद्याला, पाचवी चौमास लिमगाव, बोरी, पेडगाव, मग देगाव, मग मग गेले मग गेले बदलापूरला.
इतकंच पाठ आहे बाबाचं सगळे. होय.
आम्ही बदलापूरला नाही गेलो.
नाही हो, नाही बदनापूरला नव्हते.
बोरीपासून
म्हणूनच तुम्ही आम्हाला आठवत नाही बाबा.
बदलापूरच्या बाबाच्या बाबाचा बरोबर नव्हताच बदलापूरच्या. हे को कोठावळे, हे कोठावळे नव्हे, यांनी केलं,
नव्हता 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 नव्हता. हे हे मान्य. हा हा, ब- मधले मधले हा, मधल्यांनी केलं.
खरंय खरंय, बरोबर बाबा.
नाही, नव्हता.
बाबाचं बंधन नव्हतंच.
नाही.
आणि बाबा थांब राहिले पण नाही लय दिवस, तीनच
जास्त जास्त दिवस राहिले नाही
नाही राहिले
वर्ष
बाबा आमच्या.
राहिले नाही, राहिलेच नाही ना.
कुठं नाही गेले का मग तिथं? राहिलेच नाही तिथं.
पुण्यालाच राहिले काय दिवस.
आणि आता काय काय आला, जिथे पट्टी लावायला एक एक हातभर आणि चार बोटं जागा मिळते तेवढं झोपायला, पट्टीवर पट्टी लावायला.
हो
आता तिथे सायकली घुमतात तिथे,
हो हो हो.
त्या हालमध्ये माणसाच्या हालामध्ये सायकली घुमतात.
सगळं पडदा मोकळं झालंय पूर्ण.
आता काय असा काळ आम्ही पाहिला आहे. आम्ही पंजाबातून आलो, भाकरी मिळत नव्हती आम्हाला, ज्वारी खायची माहिती नव्हतं. आम्हाला कसं तरी तयार केलं. कसं तयार केलं? आता आम्ही बाजरीची भाकर चटणी ठेचाचं हे खातच नाही आता काही.
बरोबर बाबा.
असा काळ होता. आणि तो काळ असा जरी होता, इतक्या आनंदाचा होता, इतक्या ज्ञानाचा होता, इतक्या ब्रह्मविद्येचा होता, इतक्या जास्त सगळ्यापेक्षा ते दुसरं काही नव्हतं. पो पोथीशिवाय काहीच नव्हतं.
काहीच काहीच नव्हतं. बाया उभ्या राहिल्या.
अहो घोडाने मारायचे, घोडाने नाही घोळ आला तर
हो.
त्यामुळे घोळ असायचा मेन देऊन सगळं.
हम्म.
आता तर तसं काहीच नाही, सगळं चांगलं आहे व्यवस्थित. धन्यवाद. असा सगळ्यांनी धर्म निभवा, आठवून ठेवा.
हो.
अविधी अनिष्टापासून वाचवावं कसं हे मुख्य ध्यान ठेवा.
ए हिचा एक फोटो
बाकी काही आचार हो करणं हो, पण कमीत कमी अविधी होऊन होऊ नये आपल्या हातातून. देवाने काय सांगितलं? विधी करता अविधी संचरे. विधी करताना अविधी संचार होऊ शकतो.
तुला सांगायला बाबा.
देवा नाही, पहिले पहिले एकच वेळ सांगायला पाहिजे, विधी करता विधी
झोपायचं किती वेळ हे सांगा ना बाबा सगळ्यात. झोपायचं किती वेळ हे सांगा फक्त.
झोपायला केव्हा जायचं?
झोपायचं किती वेळ सर?
तर माझा हिशोबाने अरे एक वैरी असला तर झोप येत नाही.
हा.
तुम्हाला चौदा चौदा वैरी तुमच्या सांगत आहे, तुम्हाला झोप कशी येते रे?
बाबा.
पैसे नव्हते की कोणा पैसे हो, पैसे औषधी घ्यायला पैसे नव्हते.
नाही नाही.
चहा एकदा आम्ही पोथी पाहायला गेलो, आम्ही सगळे पोरं पोरं सगळे मोठे सगळे आता आज मोठे मोठे बंद झाले आता. पोथी पाहायला गेलो, तिथं आमची सगळी होती आली आणि आपण चहा पिऊ आणि भुगुना कुठून आणायचं, दूध कधी आणायचं, गावात कोणी जायचं, असं ठरवून सगळंच केलं. आणि एकाने आम्हाला पाहिलं, त्यांनी बाबाला सांगितलं, बाबा हे चहा पित होते तिथं.
व्हिडिओ कर.
आता काय करावं, आमची इतकी खिडसाल झाली, इतकी झालं आमचं ग, अरे बापरे, पोथीला बसायचं रे, खरं म्हणतात तुम्ही आता आमच्या जवळ यायचं, धरण यायचं रे. आम्हाला इतकी अवघड काम झालं होतं. मग कसं बरं सगळे कसं मला सगळं मुलं कसं कसं मग बघून कुठून आणलं, पैसे कोणाजवळ होते, बायाकडे कोण गेलता.
गावात कोण गेलं दूध आणायला आणि मग तुम्ही कसं केलं बाबा सगळं एक एक आमचं एक एक खाल अशी काढली की बस हद्दीच्या पलीकडे. आता रोटली उचलून त्याला गेलं दादा या बाबाला क्रिकेट करतात.
असंच आहे.
हो बा, असंच आहे
आता असं आहे, आता असं आहे. अहो सण करावं लागतं, सण केल्याशिवाय होत नाही. अहो तीन तीन दिवस पाळ होत नव्हतं. पोथी पात्र चुकायची नाही आमची. आम्ही पोथी पाहायला गेलो, पाळ चुकलं आमचं, पाळ्या करायला पाळ कुठे गेले तरी तुम्ही सगळे? आम्ही लोक पोथी पाहायला गेलो. सांगून द्यायला पाहिजे होतं की नाही? आता नाही मिळत तुम्हाला पाळ, बस असं आहे. अरे बापरे. संध्याकाळ मग त्याने क्यू यायची सगळ्या, या इकडं आता पुन्हा असं करू नका बरं, सांगून जायचं. हे घ्या दोन भाकरी, दोन भाकरीचं पाळ मिळायचं, दोन भाकरीचं वर मिळायचं नाही.
दोन भाकरीच्या वर मिळतच नाही. बायाला एक आणि भिक्षुकाला दोन.
एक जाय चातुष्य एकदाच वज्रभर चातुष्य दोन भाकरी मिळायच्या, संध्याकाळी खायच्या, सकाळी खायच्या.
हो
आणि आम्ही काय ग्रुप आमचा दहा जणांचा ग्रुप, तर दहा जण वीस भाकरी यायचे की मग कोणी एक खाणार, कोणी दीड खाणार, असं असं मिळून भागून भागून यायचे आम्ही.
हो हो. हं.
असा वेळ होता बरं काय. आता तुम्ही म्हणताल की गप्पा लावतात, असं कुठं असतं?
नाही बाबा, असं नाही.
नाही हो बाबा, बाबा बाबा बी सांगतात ना बाबा, बसतात
बाबा हे नेहमी राहते बाबाच.
बाबा नेहमी सांगतात,
बाबांचं हे बाबाचं नेहमीच राहते हे.
तुम्ही बाबाला विचारा, बाबांची वृत्ती, बाबाची सादगी वृत्ती, बाबांचा त्याग, बाबांचा आचार एक एक पाहण्यासारखा आहे. असे एक एक होते हो. आणि ते सगळ्याशी या कोणा वेलीचा, कोणाचा कोणाचा शिष्य काही नाही, कोणी असं कोणी कोणाला सांगायचं असं होतं पा. आता तर तू काय माझा गुरु आहे का, तू कोण सांगणार मला, असं आता म्हणतात.
हं. हो हो तसं आहे.
पहिलं पहिलं असं नव्हतं बिलकुल.
हम्म.
फार चांगलं, फार उत्तम काळ आहे. त्या काळाची आठवण ठेवा आणि त्या काळाचा पुढे ठेवा. आता देव तसं करणार नाही, भरपूर देणार आहे.
आता तर लई दे.
आता आपल्याला भरपूर आहे, काही कमी नाही आहे.
हं.
अहो पाऊस पडला, बा आम्ही फिरस्तीला होतो बोरीला, पाऊस पडला, त्या माच्यामध्ये आमच्या पट्ट्या, मग आम्ही माती उकरून ते बाजूला केली, त्याच्या खाली झोपलो. आता आहे का असं?
तांदळवाडीच्या अभिषेकात गारा पडल्या होत्या तेव्हा होते ना बाबा तुम्ही?
कमी होते.
हा.
मग काय सांगा बरं, होती का व्यवस्था कुठं?
तेव्हा तो तेव्हा आम्ही लहान होतो जास्त.
कुठंतरी व्यवस्था होती का? कुठं तर ज्या गावामध्ये एकदा दसऱ्याला गावातून बाहेर निघालं की पुन्हा गावात कधी जायचं नाही, कोणी गावात जायचं नाही.
हो हो नाही.
निघाली परिस्थिती. पहिली चौमास आमची खामगडा, दुसरी चौमास खडत्याला, तिसरी चौमास बांद्रोतला, चौथी चौमास वाघोद्याला, पाचवी चौमास निमगाव, बोरी, पेडगाव, मग देगाव, मग मग गेले मग गेले बदनापूरला.
इतकंच पाठ आहे बाबाचं सगळे. होय.
आम्ही बदनापूरला नाही गेलो.
नाही हो नाही, बदनापूरला नव्हते बाबा.
बोरीपासून.
म्हणूनच तुम्ही आम्हाला आठवत नाही बाबा.
बदनापूरच्या बाबाच्या बाबाचा बरोबर नव्हताच बदनापूरच्या. हे को कोठावळे, हे कोठावळे नव्हे, यांनी केलं,
नव्हता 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 नव्हता. हे हे मान्य. हा हा ब- मधले मधले हा मधल्यांनी केलं.
खरे खरे, बरोबर बाबा.
नाही नव्हता.
बाबाचं बंधन नव्हतंच.
नाही
आणि बाबा थांब राहिले पण नाही लय दिवस, तीनच
जास्त जास्त दिवस राहिले
नाही राहिले राहिले
वर्ष
कुठं नाही गेले का मग तिथं? राहिलेच नाही तिथं.
नाही राहिलेच नाही ना.
पुण्यालाच राहिले काय दिवस.
आणि आता काय आहे, काय आलं जिथे पट्टीला एक एक हातभर आणि चार बोटं जागा मिळते तेवढं झोपायला, पट्टीवर पट्टी लावायला.
हो
आता तिथे सायकली घुमतात तिथे,
हो हो हो.
त्या हालमध्ये मातीच्या हालामध्ये सायकली घुमतात.
सगळं पडदा मोकळं झालंय पूर्ण.
आता काय आहे, असा काळ आम्ही पाहिला आहे. आम्ही पंजाबातून आलो, भाकरी मिळत नव्हती आम्हाला, ज्वारी खायची माहिती नव्हतं. आम्हाला कसं तरी तयार केलं. कसं तयार केलं? आता आम्ही बाजरीची भाकर चटणी ठेचा हे खातच नाही आता काही.
असा काळ होता. आणि तो काळ असा जरी होता, इतक्या आनंदाचा होता, इतक्या ज्ञानाचा होता, इतक्या ब्रह्मविद्येचा होता, इतक्या जास्त सगळ्यापेक्षा ते दुसरं काही नव्हतं.
काही काहीच नव्हतं.
पो पोथीशिवाय काहीच नव्हतं.
बाया उभ्या राहिल्या.
अहो घोडाने मारायचे, घोडाने नाही घोळ आला तर
हो.
त्यामुळे घोळ असायचा मेल देऊन सगळं. आता तर तसं काहीच नाही, सगळं चांगलं आहे व्यवस्थित. धन्यवाद धन्यवाद. असा सगळ्यांनी धर्म निभवा, आठवून ठेवा, अविधी अनिष्टापासून वाचवावं कसं हे मुख्य ध्यान ठेवा.
ए हिचा एक फोटो.
बाकी काही आचार हो करणार हो, पण कमीत कमी अविधी होऊन होऊ नये आपल्या हातातून. देवाने काय सांगितलं, विधी करता अविधी संचरे, विधी करताना अविधी संचार होऊ शकतो.
तुला सांगायला बाबा.
देवा सांगितलं नाही, पहिले पहिले एकच वेळ सांगायला पाहिजे, विधी करता विधी
झोपायचं किती वेळ हे सांगा ना बाबा सगळ्यांना. झोपायचं किती वेळ हे सांगा फक्त.
झोपायला केव्हा जायचं?
झोपायचं किती वेळ सर?
तर माझा हिशोबाने अरे एक वैरी असला तर झोप येत नाही. तुम्हाला चौदा चौदा वैरी तुमच्या संघात आहे, तुम्हाला झोप कशी येते रे?
बाबा.
पैसे नव्हते की कोणा पैसे हो, पैसे औषधी घ्यायला पैसे नव्हते.
नाही नाही.
चहा एकदा आम्ही पोथी पाहायला गेलो, आम्ही सगळे पोरं पोरं सगळे मोठे सगळे आता आज मोठे मोठे बंद झाले जातात. पोथी पाहायला गेलो, तिथं आमची सगळी रोटी आली आणि आपण चहा पिऊ आली. भुगुनं कुठून आणायचं, दूध कधी आणायचं, गावात कोणी जायचं, असं ठरवून सगळंच केलं. आणि एकाने आम्हाला पाहिलं, त्यांनी बाबाला सांगितलं, बाबा हे चहा पित होते तिथं.
व्हिडिओ कर.
आता काय करावं, आमची इतकी खिडसाल झाली, इतकी झालं आमचं बस. अरे बापरे, पोथीला बसायचं रे, खरं तुम्ही आता आमच्या जवळ यायचं, धरण करायचं रे. आम्हाला म्हणलं, अवघड काम लागलं होतं. मग कसं बरं सगळे कसं बरं सगळं पुन्हा कसं कसं मग भुगुनं कुठून आणला, पैसे कोणाजवळ होते, बायाकडे कोण गेलता, गावात कोण गेलता दूध आणायला, आणि मग तुम्ही कसं केलं. बाबा सगळं एक एक आमचं एक एक खाल अशी काढली की बस हद्दीच्या पलीकडे. आता रोटली उचलून त्याला गेलं, दादा या बाबाला क्रिकेट करतात.
असंच आहे.
हो बा, असंच आहे बा.
आता असं आहे, आता असं आहे. अहो सहन करावं लागतं, सहन केल्याशिवाय होत नाही. अहो तीन तीन दिवस पाळं होत नव्हतं, पोथी पाहता चुकायची रे आमची. आम्ही पोथी पाहायला गेलो, पाळं चुकलं आमचं, पाळ्या केलं पाळ्या कुठे गेले तरी तुम्ही सगळे? आम्ही म्हणलं, पोथी पाहायला गेलो. सांगून द्यायला पाहिजे होतं की नाही, आता नाही मिळत तुम्हाला पाळा, बस असं आहे.
हम्म.
अरे बापरे, संध्याकाळी मग त्यांनी क्यू यायची सगळ्या, या इकडं आता पुन्हा असं करू नका बरं का, सांगून जायचं. हे घ्या दोन भाकरी, दोन भाकरीचं पाळ मिळायचं, दोन भाकरीचं वजन मिळायचं.
दोन भाकरीच्या वर मिळतच नाही. बायाला एक आणि भिक्षुकाला दोन.
नाही एकदा चातुष्य एकदाच वज्रभर चातुष्य दोन भाकरी मिळायच्या, संध्याकाळी खायच्या, सकाळी खायच्या.
हो
आणि आम्ही काय ग्रुप आमचा दहा जणांचा ग्रुप, तर दहा जण वीस भाकरी यायचे की मग कोणी एक खाणार, कोणी दीड खाणार, असं असं मिळून भागून भागून यायचे आम्ही.
हो हो. हं.
असा वेळ होता बरं काय.
आता तुम्ही म्हणताल की गप्पा लावतात, असं कुठं असतं?
नाही बाबा, असं नाही,
नाही बाबा, असं बाबा बाबा बी सांगतात ना बाबा बसतात.
बाबा हे नेहमी राहते बाबांचं.
बाबा नेहमी सांगतात,
बाबांचं हे बाबाचं नेहमीच राहते हे.
तुम्ही बाबाला विचारा, बाबांची वृत्ती, बाबाची सादगी वृत्ती, बाबांचा त्याग, बाबांचा आचार एक एक पाहण्यासारखा आहे. असे एक एक होते हो. आणि ते सगळ्याशी या कोणा वेलीचा, कोणाचा कोणाचा शिष्य काही नाही, कोणी असं कोणी कोणाला सांगायचं असं होतं पा. आता तर तू काय माझा गुरु आहे का, तू कोण सांगणार मला, असं आता म्हणतात.
हो हो तसं आहे.
पहिलं पहिलं असं नव्हतं बिलकुल.
हम्म.
फार चांगलं, फार उत्तम काळ आहे. त्या काळाची आठवण ठेवा आणि त्या काळाचा पुढे आठवण करा.
नक्की बाबा, नक्की.
आता देव तसं करणार नाही, भरपूर देणार आहे.
आता तर लई दे.
आता आपल्याला भरपूर आहे, काही कमी नाही आहे.
हं.
अहो पाऊस पडला, बा आम्ही फिरस्ती होतो बोरीला, पाऊस पडला त्या माच्यामध्ये आमच्या पट्ट्या, मग आम्ही माती उकरून ते बाजूला केली, त्याच्या खाली झोपलो. आता आहे का असं?
तांदळवाडीच्या अभिषेकात गारा पडल्या होत्या तेव्हा होते ना बाबा तुम्ही?
कमी होते.
हा.
मग काय सांगा बरं, होती का व्यवस्था कुठं?
तेव्हा तर तेव्हा आम्ही लहान होतो जास्त.
कुठंतरी व्यवस्था होती का? कुठंतरी ज्या गावामध्ये एकदा दसऱ्याला गावातून बाहेर निघालं की पुन्हा गावात कधी जायचं नाही, कोणी गावात जायचं नाही.
हो हो नाही.
निघाली परिस्थिती. पहिली चौमास आमची खामगावला, दुसरी चौमास खर्द्याला, तिसरी चौमास मांजरोदला, चौथी चौमास वाघोद्याला, पाचवी चौमास निमगाव, बोरी, पेडगाव, मग देगाव, मग मग गेले मग गेले बदलापूरला.
इतकंच पाठ आहे बाबाचं सगळे. होय.
आम्ही बदलापूरला नाही गेलो.
नाही हो नाही, बदनापूरला नव्हते.
बोरीपासून
म्हणूनच तुम्ही आम्हाला आठवत नाही बाबा.
बदलापूरच्या बाबाच्या बाबाचा बरोबर नव्हताच बदलापूरच्या. हे को कोठावळे, हे कोठावळे नव्हे, यांनी केलं.
नव्हता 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 नव्हता. हे हे मान्य. हा हा ब- मधले मधले हा मधल्यांनी केलं.
खरंय खरंय, बरोबर बाबा.
नाही नव्हता.
बाबाचं बंधन नव्हतंच.
नाही.
आणि बाबा थांब राहिले पण नाही लय दिवस, तीनच
जास्त जास्त दिवस राहिले नाही
नाही राहिले
वर्ष
बाबा ते.
राहिले नाही, राहिलेच नाही.
कुठं नाही गेले का मग तिथं? राहिलेच नाही तिथं.
पुण्यालाच राहिले काय दिवस.
आणि आता काय आहे, काय आलं जिथे पट्टी लावायला एक एक हातभर आणि चार बोटं जागा मिळते तेवढं झोपायला, पट्टीवर पट्टी लावायला.
हो
आता तिथे सायकली घुमतात तिथे,
हो हो
त्या हालमध्ये मातीच्या हालामध्ये सायकली घुमतात.
सगळं पडदा मोकळं झालंय पूर्ण.
आता काय आहे, असा काळ आम्ही पाहिला आहे. आम्ही पंजाबातून आलो, भाकरी मिळत नव्हती आम्हाला, ज्वारी खायची माहिती नव्हतं. आम्हाला कसं तरी तयार केलं. कसं तयार केलं? आता आम्ही बाजरीची भाकर, चटणी, ठेचा हे खातच नाही आता काही.
बरोबर बाबा.
असा काळ होता. आणि तो काळ असा जरी होता, इतक्या आनंदाचा होता, इतक्या ज्ञानाचा होता, इतक्या ब्रह्मविद्येचा होता, इतक्या जास्त सगळ्यापेक्षा ते दुसरं काही नव्हतं. पो पोथीशिवाय काहीच नव्हतं.
काहीच काहीच नव्हतं. बाया उभ्या राहिल्या.
अहो घोडाने मारायचे, घोडाने नाही घोक आला तर
हो.
त्यामुळे घोडा असायचा मेन देऊन सगळं.
हम्म.
आता तर तसं काही सगळं चांगलं आहे व्यवस्थित. धन्यवाद धन्यवाद. असा सगळ्यांनी धर्म निभवा, आठवून ठेवा.
हो.
अविधी अनिष्टापासून वाचवावं कसं हे मुख्य ध्यान ठेवा.
ए हिचा एक फोटो
बाकी काही आचार हो करण्या हो, पण कमीत कमी अविधी होऊन होऊ नये आपल्या हातातून. देवाने काय सांगितलं? विधी करता अविधी संचरे. विधी करताना अविधी संचार होऊ शकतो.
तुला सांगायला बाबा.
जेव्हा मी पहिले पहिले एकच वेळ सांगायला पाहिजे, मी करता मी
झोपायचं किती वेळ हे सांगा ना बाबा सगळ्यात. झोपायचं किती वेळ हे सांगा फक्त.
झोपायला केव्हा जायचं?
झोपायचं किती वेळ सर?
तर माझा हिशोबाने अरे एक वैरी असला तर झोप येत नाही.
हा.
तुम्हाला चौदा चौदा वैरी तुमच्या सांगात आहे, तुम्हाला झोप कशी येते रे?
बाबा.
पैसे नव्हते की कोणा पैसे हो, पैसे औषधी घ्यायला पैसे नव्हते.
नाही नाही,
चहा एकदा आम्ही पोथी पाहायला गेलो, आम्ही सगळं पोरं पोरं सगळं मोठे सगळे आता आज मोठे मोठे बंद झाले आता. पोथी पाहायला गेलो, तिथं आमची सगळी रोटी आली आणि आपण चहा पिऊ आणि भुगुना कुठून आणायचं, दूध कधी आणायचं, गावात कोणी जायचं, असं ठरवून सगळंच केलं. आणि एकाने आम्हाला पाहिलं, त्याने बाबाला सांगितलं, बाबा हे चहा पित होते तिथं.
व्हिडिओ कर.
आता काय करावं, आमची इतकी खिरसाल झाली, इतकी झालं आमचं बस. अरे बापरे, पोथीला बसायचं रे, खरं बोलतात तुम्ही आता आमच्या जवळ यायचं, धन्यवाद करायचं रे. आम्हाला म्हणलं, अवघड काम लागलं होतं. मग पुरुष सगळे पुरुष गोळा सगळे पुन्हा कसं कसं मग भोगूला कुठून आणला, पैसे कोणाजवळ होते, बायाकडे कोण गेलता, गावात कोण गेलता दूध आणायला, आणि मग तुम्ही कुठं केलं? तर बाबा सगळं एक एक आमचं एक एक खाल अशी काढली की बस हद्दीच्या पलीकडे. आता रोटी उचलून त्याला घेऊन जा, या बाबाला क्रिकेट करतात.
असंच आहे.
हो बा, असंच आहे बा.
आता असं आहे, आता असं आहे. अहो सण करावं लागतं, सण केल्याशिवाय होत नाही. अहो तीन तीन दिवस पाळ होत नव्हतं, पोथी पाहता चुकायची रे आमची. आम्ही पोथी पाहायला गेलो, पाळ चुकलं आमचं, पाळ्या करायला पाळ कुठे गेले तरी तुम्ही सगळे? आम्ही लोक पोथी पाहायला गेलो. सांगून द्यायला पाहिजे होतं की नाही? आता नाही मिळत तुम्हाला पाळ, बस असं आहे. अरे बापरे, संध्याकाळ मग त्याने क्यू यायची सगळ्या, या इकडं आता पुन्हा असं करू नका बरं का, सांगून जायचं. हे घ्या दोन भाकरी, दोन भाकरीचं पाळ मिळायचं, दोन भाकरीचं वरचं मिळायचं.
दोन भाकरीच्या वर मिळतच नाही. बायाला एक आणि भिक्षुकाला दोन.
नाही एकदा चातुष्य एकदाच वगैरे चातुष्य दोन भाकरी मिळायच्या, संध्याकाळी खायच्या, सकाळी खायच्या.
हो
आणि आम्ही काय ग्रुप आमचा दहा जणांचा ग्रुप, तर दहा जण वीस भाकरी यायचे की मग कोणी एक खाणार, कोणी दीड खाणार, असं असं मिळून भागून भागून यायचे आम्ही.
हो हो. हं.
असा वेळ होता बरं काय. आता तुम्ही म्हणताल की गप्पा लावतात, असं कुठं असतं?
नाही बाबा, असं
नाही बाबा,
बाबा हे नेहमी राहते बाबाचं.
बाबा बी सांगतात ना, बाबा बसतात.
बाबा नेहमी सांग.
बाबांचं हे बाबाचं नेहमीच राहते हे.
तुम्ही बाबाला विचारा, बाबांची वृत्ती, बाबाची सादगी वृत्ती, बाबांचा त्याग, बाबांचा आचार एक एक पाहण्यासारखा आहे. असे एक एक होते हो. आणि ते सगळ्याशी या कोणा वेलीचा, कोणाचा कोणाचा शिष्य काही नाही, कोणी असं कोणी कोणाला सांगायचं असं होतं पा. आता तर तू काय माझा गुरु आहे का, तू कोण सांगणार मला, असं आता म्हणतात.
हं. हो हो, तसं आहे.
पहिलं पहिलं असं नव्हतं बिलकुल.
हम्म.
फार चांगलं, फार उत्तम काळ आहे. त्या काळाची आठवण ठेवा आणि त्या काळाचा पुढे ठेवा. आता देव तसं करणार नाही, भरपूर देणार आहे.
आता तर लई दे.
आता आपल्याला भरपूर आहे, काही कमी नाही आहे.
हं.
अहो पाऊस पडला, बा आम्ही फिरस्ती होतो बोरीला, पाऊस पडला त्या माच्यामध्ये आमच्या पट्ट्या, मग आम्ही माती उकरून ते बाजूला केली, त्याच्या खाली झोपलो. आता आहे का असं?
तांदळवाडीच्या अभिषेकात गारा पडल्या होत्या तेव्हा होते ना बाबा तुम्ही?
कमी होते.
हा.
मग काय सांगा बरं, होती का व्यवस्था कुठं?
तेव्हा तर तेव्हा आम्ही लहान होतो जास्त.
कुठंतरी व्यवस्था होती का? कुठं तर ज्या गावामध्ये एकदा दसऱ्याला गावातून बाहेर निघालं की पुन्हा गावात कधी जायचं नाही, कोणी गावात जायचं नाही.
हो हो, नाही.
निघाली परिस्थिती.
पहिली चौमास आमची खामगडा, दुसरी चौमास खर्द्याला, तिसरी चौमास मांजरोदला, चौथी चौमास वाघोद्याला, पाचवी चौमास निमगाव, बोरी, पेडगाव, मग देगाव, मग मग गेले मग गेले बदनापूरला.
इतकंच पाठ आहे बाबाचं सगळे. होय.
आम्ही बदनापूरला नाही गेलो.
नाही हो, नाही बदनापूरला नव्हतं.
बोरीपासून
म्हणूनच तुम्ही आम्हाला आठवत नाही बाबा.
बदनापूरच्या बाबाच्या बाबाच्या बरोबर नव्हताच बदनापूरच्या. हे को कोठावळे, हे कोठावळे नव्हे, यांनी केलं.
नव्हता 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 नव्हता. हे हे मान्य. हा हा, ब- मधले मधले हा, मधल्यांनी केलं.
खरंय खरंय, बरोबर बाबा.
नाही, नव्हता.
बाबाचं बंधन नव्हतंच.
नाही.
आणि बाबा थांब राहिले पण नाही लय दिवस, तीनच
जास्त जास्त दिवस राहिले नाही
नाही राहिले राहिले
वर्ष
कुठं नाही गेले का मग तिथं? राहिलेच नाही तिथं.
नाही, राहिलेच नाही ना.
पुण्यालाच राहिले काय दिवस.
आणि आता काय आहे, काय आला जिथे पट्टी लावलं एक एक हातभर आणि चार बोटं जागा मिळते तेवढं झोपायला, पट्टीवर पट्टी लावायला.
हो
आता तिथे सायकली घुमतात तिथे,
हो हो हो.
त्या हालमध्ये माझ्या त्या हालामध्ये सायकली घुमतात.
सगळं पडदा मोकळं झालंय पूर्ण.
आता काय आहे, असा काळ आम्ही पाहिला आहे. आम्ही पंजाबातून आलो, भाकरी मिळत नव्हती आम्हाला, ज्वारी खायची माहिती नव्हतं. आम्हाला कसं तरी तयार केलं. कसं तयार केलं? आता आम्ही बाजरीची भाकर चटणी ठेचल्याशिवाय हे खातच नाही आता काही.
बरोबर बाबा.
असा काळ होता. आणि तो काळ असा आलेला होता, इतक्या आनंदाचा होता, इतक्या ज्ञानाचा होता, इतक्या ब्रह्मविद्येचा होता, इतका जास्त सगळ्यापेक्षा ते दुसरं काही नव्हतं.
काही काहीच नव्हतं.
पो पोथीशिवाय काहीच नव्हतं.
बाया उभ्या राहिल्या.
अहो घोडाने मारायचे, घोडाने नाही घोक आला तर
हो.
त्यामुळे घोळ असायचा मेल देऊन सगळं. आता तर तसं काहीच नाही, सगळं चांगलं आहे व्यवस्थित. धन्यवाद धन्यवाद. असा सगळ्यांनी धर्म निभवा, आठवून ठेवा.
हो.
अविधी अनिष्टापासून वाचवावं कसं हे मुख्य ध्यान ठेवा.
ए हिचा एक फोटो
बाकी काही आचार हो करना हो, पण कमीत कमी अविधी होऊन होऊ नये आपल्या हातातून. देवाने काय सांगितलं? विधी करता अविधी संचरे, विधी करताना अविधी संचार होऊ शकतो.
तुला सांगायला बाबा.
देवा सांगितलं मी पहिले पहिले एकच वेळ सांगायला पाहिजे, विधी करता विधी
झोपायचं किती वेळ हे सांगा ना बाबा सगळ्यांना. झोपायचं किती वेळ हे सांगा फक्त.
झोपायला केव्हा जायचं?
झोपायचं किती वेळ सर?
तर माझ्या हिशोबाने अरे एक वैरी असला तर झोप येत नाही.
हा.
तुम्हाला चौदा चौदा वैरी तुमच्या सांगत आहे, तुम्हाला झोप कशी येते रे?
बरोबर. बाबा.